त्यांच्या गाडीवर हल्ला झाला परंतु ते त्या गाडीमध्ये नव्हते मग दुसऱ्या गाडीवर जेव्हा हल्ला झाला तर या ठिकाणी काच फुटून नंतर हा दगड त्यांना लागलेला आहे हाच दगड जर त्यांच्या चेहऱ्यावर लागला असता डोक्याला लागला असता दगड खूप मोठा होता काच फुटून मध्ये आला आणि त्याच्यानंतर त्यांच्या खांद्याला तो आहे तर त्याच्यामुळं या निवडणूक विभागाकडं आणि आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलेलो एक तक्रार माझे आमदार साहेब दानवे साहेबांनी या ठिकाणी दिलेली प्रशासन दखल घेईल अशी अपेक्षा आहे आम्ही त्यांना सांगितलं ज्यांनी दगडफेक केली त्यांना तुम्ही आणलं पाहिजे पोलीस स्टेशनचं असं म्हणणं आहे की तुमची तुम, तुम, अगोदर तक्रार आली पाहिजे माझा त्यांना प्रश्न आहे जर एखाद्या ठिकाणी मर्डर होत असेल तर तुम्ही त्याला थांबवणार नाही तुम्ही अगोदर त्यांची तक्रार लिहून घेणार आणि मग तुम्ही त्याला थांबवणार का तर त्याच्यावर पोलीस प्रशासन कोणतंही उत्तर देऊ शकलेलं नाही हे अतिशय घृणास्पद आणि निंदनीय आहे प्रशासन पोलीस प्रशासन निवडणूक विभाग दबावाखाली खाली या ठिकाणी काम करतोय आमच्या जी प्रचाराची रथ आहे त्याचा झेंडे तोडण्यात आले प्रचाराच्या गाडीच मारहाण करण्यात आली डोक्यात या ठिकाणी आता सरांनी जे सांगितलं त्याचा मी साक्षीदार आहे मी अण्णाच्या गाडीत बसलेलो होतो पहिलं मला आई पहि शिव्या दिल्या नंतर गाडी थांबवा अण्णाची गाडी थांबवा आडवे झाले मी म्हणलं अण्णा गाडी पुढे घ्या म्हणलं या लोकांना हमला करायचा आहे म्हणलं मारायचंय म्हणलं आपल्याला तर अण्णाच्या ड्रायव्हर साहेबांनी गाडी पुढे घेतली मग त्यांनी त्याचा राग म्हणून आमच्या दोस्पुत्र सरांना मारलं आमच्या भैयाला मारलं आमच्या गाडीवर हमला केला आणि मी विनंती करतो तुम्हाला पत्रकार बांधवांना पोलीस बांधवांना की उद्या आम्ही प्रचार कसा करायचा आम्ही लोकांच्या घरी कसं जायचं आम्ही लोकांना मतदान मागतोय भाषण करतोय हे सुद्धा यांच्या पोटात दुखतोय जर तुम्ही आम्हाला मदत नाही केली तर आम्ही जायचं कोणाकडं आणि लोकशाही कशी टिकेल म्हणजे चंद्रकांत दानवे साहेबांनी मतदान मागायचं नाही चंद्रकांत दानवे साहेबांनी निवडून यायचं नाही यांनीच निवडून यायचं हा ही जनता जर हे ऐकत असेल तर यांना सुद्धा माझी विनंती आपण यावेळेस न्याय करा आणि हा अन्याय कायमचा संपवा कारण उद्या आमच्या जीवाला धोका आहे साहेब अण्णाच्या जीवाला धोका आहे अण्णाला ताबडतोब संरक्षण द्या शस्त्रधारी संरक्षण द्या अशी मी कळकळीची विनंती आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि गाडी या ठिकाणी राजेंद्र संतोषराव दसपुते <laughs> दस साहेब माझे आमदार यांचे चिरंजीव हे त्या गाडीमध्ये होते त्यांच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण घेऊ शकता आज महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे साहेब यांच्या प्रचार कार्यक्रमा दरम्यान आम्ही अण्णासोबत प्रचार करत असताना दगरवाडी येथे अण्णाची एक कॉर्नर बैठक होती त्या बैठक संपल्यानंतर आम्ही तिथून परत दुसऱ्या गावाला जाण्यासाठी निघालो असता तिथील काही गाव गावगुंडांनी आमच्या उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या गाडीवर दगडफेक केली योगायोगानं अन्नाची गाडी पुढे सरकली आणि माझी गाडी त्यांच्या मागे असल्यामुळं माझ्या गाडीवर त्यांनी दगड वा फेकले आणि त्यामध्ये मला एक असा जवळपास दोन किलोचं दगड माझ्या या डाव्या खांद्याला लागला याला कदाचित जर हा दगड माझ्या खांद्याच्यावर चार इंच जर वर लागला असता तर माझा तिथं एखाद्या वेळेस मृत्यूसुद्धा झाला असता मी नशिबान माझं बल, बलोत्तर म्हणून मी तिथं वाचलो पण अशा या गावगुंडांना याची सजा मिळाली पाहिजेत माणसं कोणाची होती ते माणसा दगर मारणार नाव पण पूर्ण भारतीय जनता पार्टीचे आशाताई पांडेचे कार्यकर्ते सरते आशाताई पांडेचे कार्यकर्ते दगरवाडीचे कार्यकर्ते आणि आमदार जे संतोष दानवे उमेदवार आहे त्यांचे ते कार्यकर्ते आणि खासदार माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे ते कार्यकर्ते शंभर टक्के त्यांचे काय यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांतजी दानवे साहेब हे या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया दिली